मानवी जीवनात एकाकीपणाचं ओझं इतकं गडद असू शकतं की बाहेरून सगळं सुरळीत दिसत असतानाही आतून एखादा व्यक्ती जगण्याची इच्छाच हरवून बसतो. अठ्ठावन्न वर्षीय आयरिश महिला Morney Slaw यांची कहाणी हाच वास्तवाचा अस्वस्थ करणारा आरसा आहे. कुटुंबाला त्यांनी सांगितलं होतं की त्या सुट्टीसाठी लिथुआनियाला जात आहे. घरच्यांना वाटलं की आई काही दिवस आराम करेल, पण प्रत्यक्षात त्या स्वित्झर्लंडला मृत्यूला कवटाळण्यासाठी निघाल्या होत्या. काय आहे सविस्तर प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. आठ जुलै रोजी घरातून निघताना त्यांनी आपला नेहमीसारखा हसरा चेहरा ठेवला. रोजच्या आयुष्यात जशा वागत होत्या तशाच वागल्या. कुटुंबाला काहीही संशय आला नाही. दुसऱ्या दिवशी मात्र मुलगी मेगनला तिच्या आईची खरी योजना समजली. तिने वडिलांशी संपर्क साधला, आईशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. काही तासातच एक व्हॉट्सअप संदेश आला ज्यात लिहिलं होतं की मॉर्नी आता या जगात नाही. एवढंच नाही तर त्यांच्या अस्थी सहा ते आठ आठवड्यात पाठवल्या जातील असंही त्या संदेशात नमूद होतं. ही घटना जिथे घडली तो देश होता स्वित्झर्लंड. इथे एकोणीसशे बेचाळीस पासून सहाय्य प्राप्त आत्महत्या कायदेशीर आहे. यात व्यक्ती स्वतः औषध घेऊन जीवन संपवतं. इच्छा मृत्यूपेक्षा ही पद्धत वेगळी आहे, कारण यात डॉक्टर थेट प्रक्रिया करत नाहीत. मॉर्नी यांनी पेगासोस नावाच्या संस्थेत अर्ज केला आणि जवळपास सतरा पूर्णांक आठ लाख रुपये भरून आपली शेवटची यात्रा ठरवली. पण कुटुंबाचं म्हणणं आहे की संस्थेने आपली नियमावली पाळली नाही, कारण अशा प्रसंगी कुटुंबाला पूर्वसूचना देणं अपेक्षित असतानाही ते करण्यात आलं नाही. त्यामुळे आता चौकशीची मागणी केली जात आहे. मॉर्नी या बुद्धिमान, तेजस्वी आणि समर्पित स्त्री होत्या, पण दोन बहिणींच्या मृत्यूनंतर मानसिक आजारांनी त्यांना वेढलं. त्यांनी याआधीही आत्महत्येचा प्रयत्न केला होता, तरीही त्यांच्या मुलीच्या मते त्या इतक्या गंभीर आजारी नव्हत्या की कुटुंबाला सोडून जायचं ठरवावं. मेगन म्हणते त्यांच्याकडे जगण्यासाठी खूप काही होतं, पण त्यांनी कठीण काळातून जाताना एक असह्य निर्णय घेतला. तिच्या मनातलं दुःख आणि पोकळी शब्दात मावणं अशक्य आहे. या घटनेने सुसाईड पॉड नावाच्या यंत्राचीही पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये विकसित झालेलं हे कॅप्सूल सारखं उपकरण ऑक्सिजन नायट्रोजन मध्ये बदलून शरीराला हळूहळू ऑक्सिजन विना ठेवतं आणि मृत्यू ओढावतो. एका बटनावर चालणाऱ्या या तंत्रज्ञानावर जगभरातून टीका झाली आहे, कारण ते मृत्यूला एका क्लिकवर सहज उपलब्ध करून देतं. Morney Slaw यांच्या मृत्यूने समाजासमोर गंभीर प्रश्न उभे केलेत. आपण आपल्या प्रियजनांच्या मनातील वेदना खरंच ओळखतो का? बाहेरून हसणाऱ्या चेहऱ्यामागे लपलेल्या पोकळ्या आपण किती वेळा समजून घेतो? मानसिक आरोग्य ही फक्त वैद्यकीय समस्या नसून कुटुंब, समाज आणि प्रणाली या सगळ्यांनी गांभीर्याने घ्यायची जबाबदारी आहे. ही शोकांतिका केवळ एका महिलेची नाही, तर प्रत्येकाला जागं करणारी आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.